आज मी बनवणार आहे अगदी चमचमीत आणि चटाकेदार अशी methichibhaji. बऱ्याच वेळा मुलांना methichibhaji ही कडू लागते म्हणून खावीशी वाटत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही जर methichibhaji बनवाल तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे अगदी आवडीने methichibhaji खातील. मटकी ही मुलांना नेहमीच आवडत असते आणि मेथीच्या भाजीमध्ये बनवल्यास तर अजूनही तिची चव वाढते. त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक बटनवर क्लिक करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. methichibhaji बनवण्यासाठी मी इथे एक जुडी एवढी methichibhaji चांगली पानं पानं काढून तिला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा चांगलं धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ही methi मी बारीक कट करून घेतलेली आहे, म्हणजे methi बनवत असताना अगदीच मोठे मोठे पानं दाताखाली येणार नाहीत. तर आता इथे मटकी आहे, 2 कप भरून एवढी मटकी मी रात्री भिजत ठेवलेली होती आणि ती आता चांगली भिजून टम्म फुगलेली आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपी बनवणे स्टार्ट करूया. कढईमध्ये मी इथे भाजी बनवण्याचा 1 चम्मच भरून तेल घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चम्मच भरून जिरे घालायचे. जिरे चांगले तडतडले की यामध्ये लगेच कांदा घालून घ्यायचा. एक मोठा कांदा बारीक चिरून यामध्ये मी घातलेला आहे. कांदा आणि जिरे हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा हा जाईपर्यंत कांद्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. कांदा चांगला फ्राय झाला की आपण यामध्ये लसूण घालायचा, अगदी 5 ते 6 पाकळ्या. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घालून 1 चमचा भरून लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी किंवा जास्त क्वांटिटी वाढवू शकता. तर इथे मी आता हे सगळं तेलामध्ये फ्राय केल्यानंतर यामध्ये मटकी घालून घेतलेली आहे. मटकी ही तेलामध्ये चांगली मिक्स करायची, म्हणजे त्यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत ते चांगले याला कोट होतील. तर त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि methichibhaji टाकून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कमी इन्ग्रीडियंट्स आणि अगदी झटपट कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे. तर सगळी methi इथे ॲड केली की असं भराभर चांगलं फिरून घ्यायचं, म्हणजे भाजी आणि मटकी ही वेगवेगळी होत नाही तर एकसारखी होते. तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे आपण methichibhaji आणि मटकी ही चांगली मिक्स करून घेतलेली आहे. अगदी 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागू शकतो मटकी शिजण्यासाठी आणि अजिबात यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, कारण मेथीला ऑलरेडीच पाणी सुटत असतं, त्यामुळे तेवढ्या पाण्यामध्येच भाजी ही शिजते. तर इथे मी 4 ते 5 मिनिटापर्यंत भाजी चांगली शिजून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी चमचमीत आणि चटाकेदार अशी methichibhaji आपली रेडी झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्की आवडेल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील.